Maharashtra सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। Maharashtra सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में आके बात करो, बात करो, बात करो। होश में आके बात करो, बात करो, बात करो। बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। न्याय तो तुमको देना होगा.
CITU anganwadi कर्मचारी संघटना, जिल्हा BULDHANA. मी प्रतिभा पाटील, जिल्हा सचिव. आज 3 तारखेपासून, 3 डिसेंबर पासून आमचा संप चालू आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये तसेच मुंबई येथे आझाद मैदानावर सुद्धा आम्ही 2 दिवसाचे ठिय्या आंदोलन घेतलेले आहे. तरी सुद्धा हे सरकार बहिरे आणि आंधळे झालेले आहेत. त्यांनी आमच्यावर थोडंही लक्ष दिलेलं नाही आणि अजूनही ते निर्णय लावत नाही. त्यामुळे आम्ही वेगवेगळ्या तालुक्यामध्ये ठिय्या आंदोलन घेऊन या सरकारचा निषेध करत आहोत आणि आमचे काम हे आता जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत बंदच राहणार आहे. आमच्या रास्त मागण्या अशा आहे की आम्हाला कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, अंगणवाडी सेविकांना किमान 26,000 व मदतनीस यांना 18,000 मानधन देण्यात यावे, तसेच पेन्शन लागू करण्यात यावी व सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय लावलेला आहे ग्रॅज्युएटीचा तो लवकरात लवकर अंमलात आणण्यात यावा, अशा आमच्या काही रास्त मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आता ठिय्या आंदोलन करत आहोत.